हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. असं आपल्याला बऱ्याचदा होतं की स्वयंपाक करायचा कंटाळा येतो व या स्वयंपाकामध्ये आपल्याला सगळ्यात जास्त म्हणजे भाकरी पोळी बनवायचा खूप कंटाळा येतो. तर आज मी इथे स्वयंपाकाचा कंटाळा आल्यामुळे मिक्स व्हेज पुलाव बनवलेला आहे. हा एकदम झटपट असा बनवून तयार होणारा पुलाव आहे व चवीलासुद्धा खूप अप्रतिम असा बनवून तयार होतो. आता सध्या बाजारामध्ये भाज्यासुद्धा खूप आलेल्या आहेत, एकदम फ्रेश भाज्या मिळतात. चला तर मग आपण बनवूया आपली आजची ही रेसिपी, एकदम झटपट असा तयार होणारा पुलाव. पुलाव तयार करण्यासाठी इथे मी तीन वाटी तांदूळ घेतलेले आहेत. इथे मी बासमती तांदूळ न वापरता सुरती कोलम वापरलेला आहे. तर आता आपल्याला तांदूळ हा दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बासमती तांदूळसुद्धा वापरू शकता. आता हे तांदूळ मी एक तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे, जेणेकरून याच्यावरती जी पावडर वगैरे लागलेली असेल ती पूर्णपणे निघून जाईल. आता यावरील पाणी काढून टाकूया व हे तांदूळ दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊया. हे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतले आहेत व त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता हे अर्धा तास आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. पुलाव बनवण्यासाठी आपल्याला लागतात ते म्हणजे खडे मसाले. तर हे खडे मसाले भात खातेवेळी दाताखाली आलेले माझ्या घरच्यांना अजिबात नाही आवडत. तुमच्याकडे आवडतात का ते मला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. इथे मी ही एक स्ट्रेनर घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जे छोटे छोटे खडे मसाले आहेत ते घालायचे आहेत. याच्यामुळे काय होतं, खड्या मसाल्यांचा फ्लेवर पूर्णपणे भातामध्ये उतरतो, परंतु मसाले हे भातामध्ये मिक्स होत नाहीत व आपण जेव्हा भात खाऊ त्यावेळेला दाताखाली येत नाहीत. तर इथे मी चार ते पाच लवंग घातलेले आहेत, पाच ते सहा काळी मिरी, एक मोठी विलायची घातलेली आहे. तसेच याच्यामध्ये आपल्याला स्टार फूल घालायचं आहे व तीन ते चार हिरव्या विलायची घालायच्या आहेत. आता याच्यामध्ये आपण तमालपत्र व दालचिनी आहे ती फोडणीमध्येच घालणार आहोत. फक्त छोटे छोटे जे खडे मसाले आहेत ते याच्यामध्ये मी घातलेले आहेत. आता हे स्ट्रेनर आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. आता आपण पुढची तयारी करूया. पुलाव बनवण्यासाठी इथे मी एक वाटी फ्लॉवर चिरून घेतला आहे. याप्रमाणे मोठा मोठा चिरायचा आहे. तसेच एक गाजर उभा चिरून घेतलेला आहे. वाटाणे घेतलेले आहेत. थोडीशी फ्रेंच बीन घेतलेली आहे, ती मी याप्रमाणे बारीकच कट केली आहे. एक बटाटा चिरून घेतला आहे. थोडेसे काजूचे काप घेतलेले आहेत. दोन कांदे उभे चिरून घेतले आहेत व एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. तसेच आपल्याला लागणार आहे दोन तमालपत्र व एक इंच दालचिनीचा तुकडा.
व हे खड्या मसाल्याचं स्ट्रेनर आपण असंच ठेवूया. आता आपण पुलावसाठी फोडणी घालूया. इथे मी कुकर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक तीन ते चार चमचे तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अगोदर तमालपत्र घालायचं आहे व त्याच्यानंतर दालचिनी घालायची आहे. हे तमालपत्र व दालचिनी एक दोन मिनिटे परतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान फुलल्यानंतर याच्यामध्ये उभा चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मिनिटे हा कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. एक दोन तीन मिनिटे हा कांदा आपल्याला परतवायचा आहे. हा कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण परतवून घेऊया. दोन तीन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता या कांद्याचा कलर चेंज झाला आहे. कांदा छान ट्रान्सपरंट झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा आलं व लसूण याची पेस्ट घालायची आहे, जेणेकरून हे आलं व लसूण या कांद्यासोबत छान असं परतलं जाईल. आता इथे मी एक मोठा चमचा आलं व लसणाची पेस्ट घातलेली आहे. आता हे आपल्याला एक दोन ते तीन मिनिटे परतवायचं आहे, म्हणजेच याला छान गोल्डन रंग येईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. आता इथे तुम्ही पाहू शकता या मिश्रणाला छान गोल्डन असा रंग आलेला आहे. कांदा आपला छान फ्राय झाला आहे व यामध्ये घातलेला आलं लसूणसुद्धा छान फ्राय झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. इथे मी टोमॅटो थोडासा जाडसर असा चिरलेला आहे. आता हे आपण एक दोन ते तीन मिनिटे परतवून घेऊया. दोन तीन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता टोमॅटो छान सॉफ्ट झालेला आहे.
आता आपण याच्यामध्ये ज्या बाकीच्या सर्व भाज्या आहेत त्या घालूया. बटाटा घालायचा आहे, फ्लॉवर घालायचा आहे, गाजर घालायचे आहेत, फ्रेंच बीन घालायची आहे. या भाज्या शिजायला थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे मी या भाज्या अगोदर घातलेल्या आहेत. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून आपल्याला एक तीन ते चार मिनिटे परतवून घ्यायचं आहे. मटार आपण नंतर घालणार आहोत कारण मटार पटकन शिजतो. तर इथेही मी व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे व याला एक दोन ते तीन मिनिटे परतवून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला काजूचे काप घालायचे आहेत, तसेच मटारसुद्धा घालायचा आहे. तर हे परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे छान हे सर्व मी मिक्स करून घेतलेलं आहे व एक दोन मिनिटे छान परतवून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये काही मसाले घालूया. एक मोठा चमचा धने पावडर घालायची आहे. दोन मोठे चमचे आपल्याला बिर्याणी मसाला घालायचा आहे. हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर पुलाव तिखट आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर वापरू शकता किंवा हिरव्या मिरच्यासुद्धा कट करून वापरू शकता. आता हे सर्व मी व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये आपण जो तांदूळ भिजवून ठेवला होता तो घालूया. तांदूळ थोडा वेळ भिजत ठेवल्यामुळे आपला पुलाव छान सुटसुटीत असा बनवून तयार होतो व पटकन शिजतो. आता तांदूळ घातल्यानंतर हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आपण जेव्हा पुलाव तयार करतो तेव्हा पुलावमध्ये टाकण्यासाठी आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे. आपण एरवी जेव्हा थंड पाणी वापरतो तेव्हा आपला पुलाव सुटसुटीत असा होत नाही, त्याच्यामुळे पुलाव बनवण्यासाठी पाणी हे गरम करूनच वापरायचं आहे. मी साईडला पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे सर्व मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे मी जो तांदूळ घेतला आहे त्याच्यासाठी जेवढा तांदूळ घेतला आहे त्याच्या मी दुप्पट पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. म्हणजे तीन वाट्या तांदूळासाठी इथे मी सहा वाटी पाणी गरम केलेलं आहे. आता हे गरम पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे.
इथे मी सुरती कोलम तांदूळ वापरलेला आहे. तुम्ही जरी बासमती तांदूळ वापरला तरीसुद्धा एक वाटी बासमती तांदूळासाठी दोन वाटी पाणी योग्य आहे. याप्रमाणे योग्य प्रमाणात पाणी वापरल्यानंतर आपला पुलाव छान सुटसुटीत असा बनून तयार होतो. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये आपण आणखी मीठ मिक्स केलेलं नाही. चवीप्रमाणे मीठ मिक्स करायचं आहे. एक मोठा चमचा साजूक तूप घालायचा आहे. तूप घातल्यामुळे आपला पुलाव छान मोकळा असा बनून तयार होतो व याला टेस्टही खूप छान येते. आता हे व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे सर्व व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. आता आपण जी खड्या मसाल्याचं स्ट्रेनर तयार केलेलं आहे ते याच्यामध्ये घालायचं आहे. आता ते मी याच्यामध्येच टाकणार आहे. तर हे परत एकदा थोडंसं आपण मिक्स करूया, जेणेकरून स्ट्रेनर आतमध्ये जाईल व यातील खड्या मसाल्याचा फ्लेवर पूर्णपणे भातात मिक्स होईल. आता कुकरचं झाकण बंद करून याच्या आपल्याला दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. फुल फ्लेमवरती या कुकरच्या आपल्याला दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. इथे दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण गॅस बंद करूया. कुकर आपला थंड झालेला आहे. आता आपण उघडून बघूया. तुम्ही पाहू शकता हा पुलाव किती छान असा बनवून तयार झाला आहे. इथे तुम्ही पाहू शकता यातील भात अगदी सुट्टा झालेला आहे, एकदम मोकळा असा झाला आहे हा पुलाव. हा गरमागरम व्हेज पुलाव व याच्यासोबत रायता तसेच लोणचं व पापड चवीला खूप टेस्टी लागतं. कोणाकोणाला व्हेज पुलाव खायला आवडतं हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर अशा प्रकारे आपला हा मिक्स व्हेज पुलाव बनवून तयार झाला आहे. त्याच्यासोबत रायतासुद्धा तयार केला आहे मी. तर आजची ही रेसिपी आपली बनवून तयार झाली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.